झाली आपली भाजी तयार, ग्रेव्ही तयार. आता मी शेगडी बंद केलेली आहे आणि चला तर आता याच्यामध्ये जे आपण काप तळले होते ना, तर ते आता याच्यामध्ये काप घालायचे. तर पहा आपल्याला पनीर आणि पनीरात यात काय फरक जाणवायला. पहा म्हणजे आता शेतातून उत्तमनं दोन पपया आणून दिल्या आणि कट करून साल काढणार आहे याची मस्तपैकी. मंडळी पपई धुवून कोरडी करून त्याचे साल काढली आणि कट केली. तर कट केल्याच्या नंतर थोडीशी मधून गाबोळी निघाली. तर मी काय केलं, असा गाबोळा भाग पूर्ण बाजूला काढला लालसर आणि आपा कच्चा भाग घेतला आणि त्याचे असे काप केलेत, काही उभे केलेले आहेत, काही चौकोनी केलेले आहेत. ह्या पहा असे सगळे म्हणजे कच्चे कच्चे घेतले. तर ह्या पहा, तर आता पपईवरून कशी हिरवी गद्द दिसती आणि आतून थोडीशी गाबोळी दिसायली. तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिलेलाच आहे. अशी थोडीशी आतून गाबोळी दिसली, तुम्ही कच्चा भाग काढून त्याचे फिंगर चिप्स बनवले. आता हे दुसरी कट केली तर याच्यात पण थोडीशी गाबोळी, पण काय हरकत नाही. आपण पूर्ण कच्चा भाग काढून घेतलेला आणि भरपूर सारे काप केलेले आहेत. तर ह्याची मी मस्तपैकी अशी रेसिपी बनवणार आहे. तर चला तर तुम्ही पुढं बघत राहा, तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता मस्तपैकी शेगडी पेटवलेल्या लाकडाची कढई पण मस्तपैकी गरम झालेली. तर त्याच्यात आपण थोडंसं पळीभर तेल घालणार आहे. चांगलं गरम झाले. आता याच्यामध्ये कट केलेला कांदा घेणार आहे परतून. फक्त कच्चेपणा जाईपर्यंतच मी ह्याला फ्राय करून घेणार आहे. याच्यामध्ये थोडे मी छोटं टोमॅटो पण घातलेले, थोडा लस लसूण पण सोलून घातलेला थोडा, दोन तीन तुकडे पण घातलेले. हे काय करणार, थोडंसं कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेणार आहे. आता मस्तपैकी परतून झालेले आहे. आता उतरून घ्यायचे. हे आपण परतून घेतले ना, आता हे ताटात काढलेले, हे पण थंड व्हायला ठेवलेले. आणि त्याच कढईमध्ये आपण काय केलेले, नंतर भरपूर तेल टाकलेले, कारण आपल्याला हे जे काप आहेत ना पपईचे, ते काप आपल्याला तळून घ्यायचे फ्राय करून. तर त्यामुळे ह्याच्यात भरपूर तेल टाकलेले. चला तेल पण गरम झालेले. चला तेल मस्तपैकी गरम झालेले. मस्तपैकी आपल्याला आता काय करायचं, छान असं तळून घ्यायचं. आपण पनीर कसा तळतात ना तशा पद्धतीने थोडासा कलर बदलेपर्यंत तळून घ्यायचं. हे तळेपर्यंत हे थंड झालेले, ते मिक्सरमध्ये याची पेस्ट करून आणायची. तर पहा अशा पद्धतीने बाकीचे सगळे ह्या पहा असा थोडासा लालसर कलर येईपर्यंत हे असे आता हे असे बाकीचे तळून घ्यायचे. तर पहा हे अशा अशा प्रकारे पूर्ण हे कच्च्या पपईचे काप मी तळून घेतलेले आहे मस्तपैकी.
हे तळल्याच्या नंतर मी काय केलेलं आहे, हे कांद्याचे काप पण थोडेसे मोठे मोठे केलेले आहेत. तर हे पण मी आता तळून घेणार आहे. थोडंसं टमाटर पण एक त्याचे पण असे उभे काप केलेले आहेत, ते पण थोडंसं फ्राय करून घेणार आहे. मस्तपैकी आता कच्चेपणा जाईल इतकं फ्राय केलेले झाले. हे अशा प्रकारे फ्राय करून आता हे तेल भरपूर आहे तर हे तेल काढून घेणार आहे. आणि कच्च्या पपईचे काप तळल्यामुळे म्हणजे थोडंसं तेलाला काळपटपणा आलेला आहे, तर हे काढून घेणार आहे आणि फोडणी पुरतं याच्यात पुन्हा ठेवणार आहे, कारण याच्यातच आपल्याला भाजीला फोडणी द्यायची. फोडणीसाठी इथं लसण अद्रक पण मी खलबत्त्या डाग दगडी खलबत्त्यात ठेचून गेली. मंडळी या भाजीसाठी मी नाही काय पूर्ण मसाले एकत्र केलेले आहेत. ह्याच्यामध्ये प्रवीण, अंबारी, सुहाना असे म्हणजे बरेच काही मसाले, चार पाच नमुन्याचे मसाले मी थोडे थोडे मी एकत्र केलेले, त्यात कसुरी मेथी पण घेतलेली. आणि त्यानंतर आपण मी गरम मसाल्याची पावडर अशी तयार करून ठेवलेली. तर हे पहा, तर हे पूर्ण ह्याच्यात मिरे, लवंग, दालचिनी मसाले वगैरे म्हणजे पूर्ण मसाले ह्याच्यात सगळे मिळून ह्याची पावडर तयार केलेले आहे. तर ह्या पहा गरम मसाला पण मी याच्यात एक चमचा घेतलेला आहे, कारण भाजी आपल्याला भरपूर करायची, त्यामुळे मी असा भरपूर असा गरम मसाला पण घेतलेला आहे. ह्या पहा एक ते दीड चमचा घेतलेला गरम मसाला. आणि याच्यामध्ये मी आपलं साधं तिखट पण चालतंय, पण मी इथं काश्मीरी लाल मिरची पावडर आहे माझ्याकडं, तर ह्या पहा ती पण मी याच्यामध्ये घालायली, कारण मसाले एकत्र केले फोडणी टाकायला सोपं जाते. तर ह्या पहा आपल्या तिखटाच्या चवीनुसार आपल्याला हे तिखट मसाला सगळं टाकायचे. तर माझी मी भरपूर अशी करणारा भाजी म्हणून मी गरम मसाला पुन्हा हे काश्मीरी लाल मिरची पावडर ही अशी भरपूर अशी वापरलेली. तर यामध्ये काय करणार आहे मी, थोडीशी हळद घालणार एक अर्धा चमचा छोटा, आणि आपण साधं लाल तिखट आहे ते पण मी थोडंसं घालणार आहे. भरपूर सारा मसाला मी असा एकत्र करून ठेवलेला आहे, कारण फोडणीमध्ये टाकायला सोपं जातं. एक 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 मसाला म्हणला की तोपर्यंत पहिलं टाकलेलं करपायची भीती असते, म्हणून मी सगळा मसाला एकत्र केलेला आहे. चला तर आता आपल्याला फोडणी द्यायची भाजी सा भाजीला. तळलेलं तेल होतं तर त्याच्यातलं मी याच्यात ओतून ठेवलेले आणि बाकी याच्यातच फोडणी करणार आहे. तर थोडंसं काळपट कलर आलेला आहे हे तळून घेतल्यामुळं असे पपईचे काप. तर चला आता फोडणी करू. चला आता आता तेल गरम झालेले आहे, आता याच्यामध्ये लसूण अद्रकचं हे पण चांगलं परतून घ्यायचं. आता हे त्याच्यानंतर हे जे आपण टमॅटो आणि कांद्याची जर परतून केली होती ना पेस्ट ग्रेव्ही, पण हे पण चांगली तेलामध्ये परतून घ्यायची.
आता याला काय करायचं, चांगलं तेल सुटेपर्यंत हे चांगली परतून घ्यायची अशी. त्यात मी लाल बेगडी मिरचीचे पण दोन टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर पहा मंडळी, मस्तपैकी याला तेल सुटलेले असं छानपैकी. पहा, तर आता याच्यात काय करणार आहे, तुम्ही तर पाहिलेलंच आहे, पूर्ण सगळ्या प्रकारचे मसाले मी केलेले आहेत एकत्र. तर आता हे पाय पूर्ण मसाले मी एकदाच घालून घेणार आहे. आता याला चांगला हलवून घ्यायचं. तर आता मी काय करणार आहे, याला थोडंसं गरम पाणी घेतलेलं आहे. थोडंसं ग्रेव्ही शिजण्यासाठी मी थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर मंडळी पहा, मस्त गिरवी शिजायली. ह्या बघा तेल सुटले गिरवीला. तर छानपैकी ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. पहा मस्तपैकी बघा किती तेल सुटलेलं आहे छान. तर चला आता आपली गिरवीला चांगलं एक वाटी पाणी लागलेलं आहे ग्रेव्ही शिजायला. तर आता याच्यात का नाही आपण हे कांद्याचे काप आणि टमाट्याचे काप जे आपण फ्राय करून घेतले होते ना, तर ते आता याच्यात मी घातलेले. आता याला चांगलं थोडंसं परतून घ्यायचं. आणि याच्यामध्ये आपण कसुरी मेथीचा पण वापर केलेला आहे, टाकलेले. आणि याच्यात मी काजू हे काही न वापरता मी मस्तपैकी रेसिपी बनवायले टेस्टी अशी. आता याच्यात चवीनुसार मीठ घालायचं. आणि याच्यात नाही का मी हे आपले हे जे तळलेले आहेत, तर पहा मंडळी हे पनीर आहे का कच्च्या पपईचे काप आहे ते ओळखायला पण येत नाही. हे पहा असं आपल्याला लांबून म्हटलं तर वाटतं हे पनीरचेच तुकडे आहेत, एवढं भारी दिसायले हे. तर मी आता हे न टाकता, कारण हे एकदम सॉफ्ट झालेले तळल्यामुळं. तर अगोदर मी काय करणार आहे, ग्रेव्ही पातळ करणार आहे. गरम पाणी अगोदरच करून ठेवलेलं होतं. तर ही छानपैकी याला शिजू देणार आहे आणि नंतर ते पपईचे तळलेले काप जे आहेत ना ते याच्यामध्ये टाकणार आहे चांगले शिजल्याच्या नंतर. तर या पहा आता मला भरपूर करायचे म्हणून मी भरपूर असं गरम पाणी केलेलं आहे. ग्रेव्हीला मस्तपैकी असे उकळी फुटलेले. तर पहा किती भारी असा स्वाद यायला मंडळी मस्तपैकी मसाल्याचा. तर नाही का आम्ही सहसा जास्त मसाला न मसाल्याचा नाही वापर करत, पण कधी कधी मध्ये अशी वेगळी काय ते नवीन भाजी असल्यावर मसाल्याची खायला बरं वाटते. ग्रेव्ही शिजलेली मस्त उकळी फुटाली. तर इकडं काय केलेलं मी भरपूर सारी कोथिंबीर कट केलेली धुवून. तर चला आपण भरपूर सारी कोथिंबीर पण घालू. तर अरे वा काय मस्त असा स्वाद यायलाय.
मंडळी, मस्त अशी ग्रेव्ही शिजलेली, मस्त छानपैकी उकळी फुटलेले. तर पहा मस्त असा स्वाद यायला मंडळी. तर अशीच कच्च्या पपईची काप करून भाजी नाही का, आपण पनीरची भाजी खातोत ना, तशा पद्धतीने पण कच्च्या पपईची भाजी खूप छान होते. आणि पहा ओळखायला पण येत ना आपलं पनीर आहे का पपईचे काप आहे ते. आणि एवढी भारी लागते ना ही भाजी. तर मंडळी तुम्ही पण थोडीशी कच्च्या पपईची अशा पद्धतीनं करून बघा. झाली आपली भाजी तयार, ग्रेव्ही तयार. आता आम्ही शेगडी बंद केलेली आहे. आणि चला तर आता याच्यामध्ये जे आपण काप तळले होते ना, तर ते आता याच्यामध्ये काप घालायचे. तर पहा आपल्याला पनीर आणि पनीरात यात काय फरक जाणवायला का, जसं काय वाटायला आपण पनीरच तळलेलं आहे. तर मी असे थोडे चौकोनी काही उभे काही केलेले होते. तर चला आता याच्यात हे घालून घेऊ. तर पहा आता हे तळल्याच्या नंतर हे याला शिजू द्यायची गरज नाही, कारण तळल्यामुळे अगोदरच नरम असे सॉफ्ट झालेले आहेत. तर मंडळी नाही का आता मी थोडी सरभरीत केलेली आहे मस्तपैकी. भाकरी संग, चपाती संग, कशा संगे जमते चुरून खा, कशी खा. पण हे सुकी पण करू शकतो किंवा अंगापुरता रसा पण करू शकतो, थोडीशी पातळ पण करू शकतो. तर पहा इतकी भारी टेस्ट असा स्वाद यायला याचा मंडळी. तर अशी तुम्हाला कशी वाटली आमची कच्च्या पपईच्या काप काप करून केलेली भाजी? आवडल्यास तुम्ही, आणि जर तुम्हाला माझी कच्च्या पपईची बनवलेली भाजी आवडली तर तुम्ही मला जरूर जरूर कमेंट करा. आणि तुम्ही माझ्या चॅनल आमची सह्याद्री या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी. या गरम गरम कच्च्या पपईची भाजी खायला.